कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा शासकीय विश्रामगृहामध्ये रोहा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे आणि माजी नगराध्यक्ष समीर शेडगे यांनी शिवसेना तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांचा खरपूस समाचार घेतलाय. तालुका कार्याध्यक्ष समीर शेडगे यांनी देखील आक्रमक होत आपल्या भावनांना वाट मोकळी करून देत तालुका प्रमुखांवरती हल्लाबोल केलाय. तर माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर यांनी देखील शिवसेनेवरती जोरदार प्रहार केले आहेत. पाहूयात.
काय ते आम्हाला माहीत नाही. तो रुमाल आपण सकाळपासून रात्रीपर्यंत टॉवेल असा रुमाल असतो, कशासाठी वापरतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे याचा काय मोठा कांगावा करायचा विषय नव्हता. आणि ह्याच्यामध्ये इतर काय आपण कोणाला बोलत नाही, पण जे वक्तव्य आमदार महेंद्र थोरवे यांनी केले ते खरोखर चुकीचं आहे. ते दरवेळी असे वाटतात की ती बुलंद तोफ आहे, पण बुलंद तोफ कशी असते की ती योग्य बोलते. बुलंद तोफ नुसती बोलल्याने होत नाही, ते दरवेळी वेगळ्या कारणाने टीका करत असतात आणि त्या टीकेचा सगळा मग ह्या महायुती, आता जी महायुती आपली, ते सगळ्या पक्षांमध्ये ते फिरतं आणि मग एकामेकाचं आपण बोलतो की आता हे दोष पक्ष फुटणार किंवा हे असं काय नाही. आता समीरजी बोलले की सगळे वरती एकत्र आहेत.
आणि त्यांनी तटकरे साहेबांवरती अत्यंत चांगल्या भाषेमध्ये स्तुती केली. अनिकेत भाईंचं जवळजवळ त्यांनी 4 ते 5 वेळा नाव घेतलं ह्या सगळ्या ह्याच्यावरती. तिथं सगळे एक आहेत आणि इकडे मनोज कुमार शिंदे आमच्या साहेबांवरती टीका करतायत. खरं कुणाची त्यांची पात्रताच नाही आहे साहेबांवरती बोलण्याची का ह्याच्यावरती. राजकारण राजकारणाच्या ह्याच्यावरती तुम्हाला साहेबांवरती बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे ह्याच्यावरती. आमच्यासारख्या लोकांना बगल बच्चे बोलतात. अरे आमच्यासारख्या लोकांना बगल बच्चे आहोत, पण आम्ही एक सच्चे आहोत ह्याच्यामध्ये. बगल बच्चे म्हणजे आम्ही काय केलं, मी ज्या पक्षात होतो तिथे गेले 8 वर्ष मी त्या पक्षामध्ये एकनिष्ठ होतो. मी कुठं गद्दारी केली नाही. मी माझ्या असा एकच तालुका प्रमुख होतो का सगळे तिकडे निघून गेले, पण समीर शेडगे एकच असा राहिला जो आदरणीय उद्धव साहेब यांच्या पक्षामध्ये राहिला आणि तिथं मी तालुका प्रमुख राहिलो. पण मी गद्दारी तिथं केली आणि ते जाऊन गद्दारी करून तिथं तालुका प्रमुख झाले. माझ्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं ह्याच्या एवढ्या वर्ष. मी वयाने त्यांच्यापेक्षा मोठा असेल, ह्याच्यामध्ये असेल, पण आम्हाला बगलबच्चे बोलण्याची कुठलीही हे नाही आणि साहेबांवरती टीका करण्याची तर कुठलीच पात्रता नाही आहे ह्याच्यामध्ये.